प्रिय गुणवंत बाबांचे भक्तजन हो, आज गुणवंत बाबांची एक्क्याण्णवी जयंती जयंती आपण साजरी करत आहोत आणि त्यानिमित्त आपण इथे लाखनवाडीला आलेलो आहोत. Bharat news channel twenty four या न्यूज चॅनलची सुरुवातच इथून झालेली आहे. या अगोदरसुद्धा जे चॅनलचे मूळ मालक आहेत भारत पाटील यांनी माझी मुलाखत घेतली होती आणि सविस्तर बाबांबद्दल काहीतरी त्यांनी सांगावं, मी आजचा दिवस त्यांना दिला होता. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे तेहतीस साली गुणवंत बाबांचा इथे जन्म झालेला आहे. सुलाई आणि संपतराव घडेकर महारवाड्यात त्या काळचा, आता त्याला बौद्धवाडा म्हणतात, तिथे त्यांचा जन्म झाला आणि अतोनात त्यांनी कष्ट घेतले, बारा वर्ष तपस्या केली आणि त्यानंतर सर्व आयुष्य गुणवंत बाबांनी आपल्या तुमच्या आमच्या गरिबांसाठी घातलं. कुठल्याही पैशाचा मोह त्यांनी बाळगला नाही, कुठल्याही बँकेचं खातं नव्हतं, कुठलाही त्यांचा असा आश्रम नव्हता त्यांच्या जिवंतपणी, ते कुठेही झाडाखाली राहायचे आणि संपूर्ण साठ वर्षापर्यंत त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. तुमच्या आमच्या सर्वांच्या जीवनासाठी स्वतःचा त्याग करून त्यांचं लग्नसुद्धा झालं होतं चौपन्नमध्ये, परंतु ती बाई तीन महिने बाबाकडे राहिली आणि तीन महिन्यानंतर तिने पाहिलं का हा वेडापिसासारखा वागतो, तर त्यांनी जे धाकडे परिवार होता आणि नारायणपूर त्यांचं गाव होतं, त्यांनी पुन्हा फारकत घेतली, त्या बाईचं लग्न केलं दुसरं. आज ती बाई जिवंत आहे, आजच्या तारखेमध्ये ती बाई जिवंत आहे भूगावला. परंतु ज्या ज्या लोकांनी गुणवंत बाबांचे, ज्याला आपण चमत्कार म्हणतो, तर चमत्कार नाही ते साक्षात्कार आहेत. अनेक लोक दुःखी रोगी भोगी इथं येतात, कॅन्सरसारखे महारोग्यासारखे अनेक दुःखी लोक ज्यांचं कोणी नाही, शेवटचा वेळ म्हणून गुणवंत बाबाकडे येतात. तुम्ही पाहिलं असेल टी व्हीवर, पिक्चरवर बऱ्याचशा माहित्या दिलेल्या आहेत. परंतु गुणवंत बाबांनी कुणाचाही एक रुपया न घेता त्यांची सेवा केलेली आहे. जसे संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जसा गोरगरिबांची सेवा म्हणून पूर्ण उपक्रम राबवला, महारोग्यांचा आंघोळ करून त्या लोक रोग्यांना जसं बरं केलं, तसं गुणवंत बाबाचं नव्हतं. गुणवंत बाबा कोणाची आंघोळ घालत नव्हते, कुणाला ये म्हणत नव्हते, कुणाला जा म्हणत नव्हते, परंतु स्वतःहून जे लोकं आले, अनेक लोकं इथं आले, लाखो लोकं आले, तर त्या लोकांचं बाबांनी बरं केलं. आणि कॅन्सरसारखी बिमारी, नजीरभाई मुसलमान आपल्या बाजूला जिथे त्यांचं एक हॉटेल होतं, आता सध्या त्यांची कटलरी आहे, त्यांचा मुलगा सून वगैरे चालवते, मॉमेडन समाजाचे होते, त्यांना कॅन्सर झाला. टाटा हॉस्पिटलचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे अजूनही आहे. आणि तो कॅन्सर बाबांनी फक्त त्याला भाकर दिली होती जेवायला. बाबा आणि तो नजीरभाई एका शेतात काम करायचे त्या काळामध्ये. बाबांनी काम केलं आहे तरुणपणापर्यंत. बाबा जन्मता काही वेडे नाहीत किंवा अवलिया नाहीत. बाबा दुसरा चौथा वर्ग शिकलेले आहेत. ईस्ट इंडिया कंपनी ज्याला आपण म्हणतो, ते दिल्लीला त्यांनी नोकरीसुद्धा केलेली आहे.
ईस्ट इंडिया कंपनीमध्ये. आणि तिथून बाबांनी गावी आल्यानंतर, लग्न केल्यानंतर आयुष्यभर बाबांनी तपस्या केली तुमच्या आमच्यासाठी. कुठलाही मोह बाळगला नाही, कुणालाही त्रास दिला नाही. मी गिरधर महाराज रवराडे, गिरधर नथुजी रवराडे अत्यंत जवळ म्हणजे बाबांच्या बारा चौदा वर्ष एका बिसऱ्यामध्ये झोपलेला आहे. खूप जवळून त्यांना मी पाहिलं आणि मी नास्तिक स्वभावाचा माणूस होतो, आजही आहो. मी देवाधर्माला मानत नाही. ज्या गाठ्या बिठ्या माझ्याकडे दिसतात मला लोक महाराज म्हणतात. मी फक्त त्यांना महाराज यासाठी आहो की त्यांना मी समजून सांगतो की बाबा जगात देव नाही, जगात संत आहेत. त्या संतांच्या मार्गदर्शनामुळे आपण जर गेलो तर आपलं निश्चित बरं होते. हीच सत्य माहिती गुणवंत बाबाची आपण एका ग्रंथाच्या रूपात, मेमरी कार्डच्या रूपात आणि बाबाचे जे पुस्तकं निघाले, अनेक माझे पुस्तकं आहेत, गाणे आहेत, हजारो गाणे माझे मी लिहिलेले आहेत, गायलेले आहेत. एक करोड शहाऐंशी लाख लोक मला रोज ऐकतात या भारतामध्ये. प्रत्येक स्टेटमध्ये बाबाचं मंदिर आहे. हिंदी असो, इंग्रजीतून असो, गुजरातमधून असो, अनेक लोक इथं येतात आणि बाबांचं प्रसाद, महाप्रसाद आणि बाबांचं तीर्थ वगैरे ज्याला श्रद्धेनं घेतात. जबकी ते तीर्थ म्हणजे आपल्या इथं जे टाकी आहे पाण्याची, त्या टाकीतलं पाणी आहे, त्याच्यामध्ये चमत्कार नाही. आपण जी श्रद्धा ठेवतो ती श्रद्धा डोळस असली पाहिजे. त्या श्रद्धेमध्ये पावर आहे. मी जे बाबाला मानलं, बाबाला पाहिलं जवळून, तर अत्यंत जवळून पाहिलं की त्याच्यामध्ये कुठलाही मला असा स्वार्थ त्यांचा दिसला नाही. आयुष्यभर एक रुपयासुद्धा त्यांनी जीवनात कधी हाती घेतला नाही. दिली असेल कोणी भाकर ते हातावर खावी आणि त्याचं मंगल करावं, चांगलं करावं, हा त्यांचा उपक्रम होता. आज या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे चॅनलवाले येतात आणि माहिती घेऊन जातात. काही लोक खोटीसुद्धा माहिती देतात, बाबा नागाचा अवतार आहे, नाग होते बाबा, असं काही नाही. मी त्यांच्या बारा वर्ष बिस्तऱ्यात झोपलो, ते एकही दिवस नाग झाले नाही. परंतु ते नागवंशी आहेत. नागवंशी आहेत म्हणजे भारतात आपण जे जन्मलो सगळे लोक, आपण सगळेच नागवंशी आहोत. त्याचं कारण आहे, तुम्हाला इतिहास जर माहीत असेल तर इथे नाग लोक राहत होते, म्हणून आपण नागवंशी आहोत. भारतामधले सगळेच लोक, कोणीच कास्टचा माणूस असो तो नागवंशी आहे. त्यांना या नागवंशीचा अर्थ लोकांना समजत नाही, त्यामुळे ते सांगतात गुणवंत बाबा नाग आहेत, साप आहेत. साप सापाच्या जागी आहे, नाग नागाच्या जागी आहे. बंधू, अशी श्रद्धा अंधश्रद्धा न ठेवता बाबावर चांगली सरळ श्रद्धा ठेवावी आणि बाबांची सेवा करताना आपल्याकडून कुठलीही चूक होणार नाही, आपल्यापासून कुणाचा त्रास होणार नाही कुणाला, ही सुद्धा आपण दक्षता बाळगावी. मी गिरधर महाराज पुनश्च आपला सर्वांना आजच्या बाबाच्या जयंतीनिमित्त ढेर साऱ्या शुभेच्छा देतो. गुणवंत महाराजांची जयंती दरवर्षी एकोणीस सप्टेंबरला येते आणि दोन ऑक्टोबरला त्यांचं निर्वाण झालं होतं, म्हणून आपण दोन ऑक्टोबरला त्यांची पुण्य.